हा नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे मराठी दर्शन. आज आपण आगडगावची भूतांची यात्रा याविषयी माहिती पाहू. आज अहिल्यानगर या नावाने आज प्रसिद्ध आहेत असा हा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याच्या ठिकाणाहून साधारणतः वीस किलोमीटर अंतरावर आगडगाव नावाचं गाव आहे. चांदबिबीचा महाल नावाचं जे ऐतिहासिक स्थळ आहे त्या ठिकाणापासून साधारणतः वीस किलोमीटर तिथून ते साधारणतः आठ किलोमीटर अंतरावर आहे, म्हणजे जवळच आहे. तर हे गाव प्रसिद्ध यासाठी आहे की चैत्र महिन्यातल्या पौर्णिमेला त्या ठिकाणी एक भैरवनाथाची यात्रा भरते. भैरवनाथाचं मंदिर त्या ठिकाणी आहे आणि त्या मंदिरामध्ये भैरवनाथ आणि जोगेश्वरी या दोन देवतांच्या मूर्ती आहेत. जोगेश्वरी हे पार्वतीचं एक रूप मानलं जातं आणि भैरव हे तसं शिवाचंही रूप मानलं जातं आणि शिवाचा संरक्षक किंवा देवीचा संरक्षक क्षेत्रपाळ म्हणून त्याचा उल्लेख आहे. त्याला भैरी, भैरोबा, भैरवनाथ किंवा बहिरंबुवा या नावाने सुद्धा ते ओळखलं जातं. तर अशा तऱ्हेच्या दोन मूर्ती त्या ठिकाणी एकत्रच आहेत. आणि आता उद्या पौर्णिमा आहे, चैत्री पौर्णिमा, या दिवशी ती यात्रा भरते. फार दूरदूरून लोक त्या ठिकाणी येतात, मोठ्या प्रमाणात लोक जमतात श्रद्धेने सगळ्यांना. त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था असते, कीर्तन होतात, प्रवचन होतात, भजन होतं आणि नंतर रात्री लोक आपापल्या घरी निघून जातात. आता का निघून जातात? त्याला कारण असं आहे की दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी भूतांची यात्रा भरते, पण कोणीही त्या ठिकाणी थांबायचं नाही. दर रविवारी याच मंदिरात जेवणाची व्यवस्था गावकऱ्यांच्या वतीने केली जाते. लोक मोठ्या प्रमाणात येतात. आमटी आणि भाकरीचा प्रसाद प्रसिद्ध आहे इथला. सर्व प्रकारच्या डाळी एकत्र करून त्याची आमटी बनवायची आणि बाजरी आणि ज्वारीची भाकर हे एक वैशिष्ट्य या तीर्थस्थानाचं आहे. तर हे मंदिर कोणी बांधलं याबद्दल अनेकांनी चर्चा केली आहे की राक्षसांनी बांधलं असं काही लोकांचं म्हणणं आहे. आणि त्या तीन राक्षसांच्या मूर्ती या मंदिराच्या प्रवेशद्वारावर लावलेल्या आहेत. एकाचं नाव आगाडमल आहे, दुसऱ्याचं नाव रतडमल आहे आणि तिसऱ्याचं नाव देवमल आहे. आता ही नावं थोडीशी वेगळी वाटतात. या परिसरात आगड आळगाव, रतडगाव आणि देवगाव नावाची तीन गाव आहेत. तर त्या गावावरून ही नाव पडली असावी किंवा ती गावं ज्यांनी वसवली अशा पूर्वीच्या एखाद्या कर्तबगार, त्या तीन कर्तबगार माणसांची नावं ती असावीत. मल्ल हा जो शब्द आहे तो कुस्तीगिरी या अर्थाचा आहे, पण मल्ल नावाचे लोक सुद्धा आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात होते. पण मल्ल राष्ट्र हे महाराष्ट्राचं जुनं नाव आहे. कदाचित ऐतिहासिकदृष्ट्या अशा तीन कर्तबगार व्यक्तींनी हे मंदिर बांधलं असावं, त्या मंदिराच्या बांधण्यात त्यांचा सहभाग असावा.
असा अंदाज बांधता येतो, कारण कोणत्याच प्रकारचा ऐतिहासिक शिलालेख त्या ठिकाणी नाही, त्यामुळे त्या मंदिराची ऐतिहासिक माहिती नाही. परिसर मात्र खूपच सुंदर आहे. अवतीभोवती डोंगर आहे, दाट वनराई आहे आणि त्यांच्या मधोमध हे खाईमध्ये असलेलं किंवा दरीमध्ये असलेलं एक मंदिर आहे. म्हणून त्याचं एक गूढ असं वातावरण त्याच्या मंदिराच्या अवतीभोवती आहे. तर एक अशी एक दंतकथा या मंदिराच्या बाबतीत आहे की या मंदिराला लागून एक कडुनिंबाचा वृक्ष आहे आणि त्या कडुनिंबाच्या वृक्षाची पानं ही कडू लागत नाही. कडुनिंब जरी शब्द असला तरी कडू लागत नाही, गोड लागतात असा एक समज आहे. पण अशा प्रकारचे अनेक कडुनिंबाची झाडं अनेक तीर्थस्थानात मी स्वतः पाहिली आहेत. त्यात मुस्लिमांची असो की हिंदू हिंदूंची असो, शिवालय असो की दर्गा असो, नागपुरात सुद्धा अगदी सेंट्रल म्युझियम ज्या ठिकाणी आहे त्या परिसरात एक मिठा निंब नावाचं ठिकाण आहे आणि तिथे निंबाच्या पानाला लोक खातात आणि म्हणतात की हा चमत्कार आहे की ते कडू लागत नाही. मिठामी नावाची अनेक ठिकाणं तुम्हाला मुस्लिम दर्ग्याच्या बाबतीत सापडतील. यवतमाळ जिल्ह्याला लागून जो वर्धा जिल्ह्याचा भाग आहे तिथे कोटेश्वर नावाचं एक मंदिर आहे, त्याही ठिकाणी अशाच तऱ्हेचं कडुनिंबाचं झाड आहे आणि तिथला कडुनिंब हा गोड लागतो असं म्हणतात. अर्थात त्या कडुनिंबाचा वेगळा प्रकार असेल किंवा लोकांच्या श्रद्धेचा भाग असेल, आपल्याला वाटतं की देवाच्या कृपेने असं होत असेल, पण असाच एक समज हा हे आगडगावच्या कडुनिंबाच्या बाबतीत आहे. आणि दुसरी गोष्ट या कडुनिंबाबद्दल अशी बोलली जाते की त्याला निंबोळ्या येत नाही, त्यामुळे त्याच्या बिया तयार होत नाही, त्यामुळे दुसरं रोप त्या झाडाचं होत नाही. आता प्रत्यक्षात आपण याची तपासणी केली तर खरं कळेल, शहानिशा ती केली पाहिजे. अशा अनेक प्रकारच्या दंतकथा तीर्थक्षेत्राशी संबंधित असतात, काही मिथक सुद्धा असतात. पण या परिसराचं एक ऐतिहासिक महत्व असं आहे की इथे निस्पृह बाबांची एक गादी आहे, हे गोसावी असले पाहिजेत आणि अशा अनेक चाळीस गोसाव्यांच्या किंवा महंतांच्या समाध्या त्या ठिकाणी आहे. म्हणजे चाळीस पिढ्या त्या ठिकाणी होऊन गेल्या याचा एक ऐतिहासिक पुरावा आपल्याला उपलब्ध होतो. म्हणजे कोणत्याही प्रकारे शिलालेख नसला किंवा कुठे लिखित माहिती नसली तरी आपण या अवशेषावरून अंदाज बांधू शकतो की चाळीस पिढ्या या ठिकाणी राबल्या असाव्यात. आता इथे भैरवनाथ जो आहे त्या काळ भैरव त्याला म्हणतात, काळभैरवाचे मंदिर त्याला म्हणतात, तर तो शंकराचा अवतार मानला जातो. आणि भव हे जे नाव आहे हे शंकराचं नाव आहे, तर त्यातून तो शब्द तयार झाला असावा. भवानी हे जे नाव आहे पार्वतीचा ते भवाची भवानी, भव भवानी सहितम नमामी आपण म्हणतो. तशा तऱ्हेने काळभैरव आणि भवानी या दोन दैवतांची पूजा या ठिकाणी केली जाते. काळभैरव जोगेश्वरी, भैरी भवानी किंवा भैरी जोगेश्वरी अशा नावांनीही जोड दैवत ही पूजली जातात आणि अनेक कुळांचं ते दैवत आहे, कुलदैवत आहे, म्हणजे त्याला कुलस्वामी आणि कुलस्वामिनी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. भैरवाच्या बाबतीत आपण स्वतंत्रपणे एखादा भाग पाहू किंवा पाहिला असेल तर मला आठवत नाही, पण पाहूया. तर भैरव हा शक्तिपीठांचा संरक्षक मानला जातो. ज्या ज्या ठिकाणी मातृदेवतांची स्थानं आहेत, पीठ आहेत, त्या त्या ठिकाणी त्या स्थळाचा संरक्षक म्हणून भैरवाचं स्थान असतं. पण शिवाचेही जी स्थानं आहेत त्याही शिवाच्या स्थानाचा संरक्षक म्हणून सुद्धा भैरव आहे. भैरवाचे काळ भैरव, बाळ भैरव असे दोन प्रकार आहेत. तसेच आणखी एक दोन प्रकार आहे, शैव संप्रदायाचा भैरव आणि वैष्णव संप्रदायाचा भैरव. वैष्णव भैरव हाही एक प्रकार आहे, फार कमी लोकांना माहित आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिराच्या बाहेर अशा तऱ्हेने वैष्णव भैरवांच्या मूर्ती आहेत, म्हणजे फार कमी प्रमाणात त्या पाहायला मिळतात. अशा तऱ्हेने हा भैरव शब्द का प्रचलित झाला, तर संस्कृतच्या व्याकरणानुसार त्याला भित्रा असं म्हणतात. पण भित्रा हा अर्थ होत नाही, भीषण अर्थ होतो. भैरव जे दाखवले जातात ते असे भीती दाखवणारे, त्यांचे डोळे वटारलेले, त्यांना दाढा दाखवल्या जातात, मिशा जाडजूड, आणि विशेषतः त्यांच्या हाती शस्त्र असतात. म्हणजे येणाऱ्या कोणालाही जो विध्वंस करू शकेल ह्या मंदिराचं किंवा परिसराचा विध्वंस करू शकेल त्याला थांबवण्याचं काम भैरव करत असतो. आपण नाशिकला अंबड या एम I D C जवळ जे त्रिरश्मी लेणं आहे तर ते तर बौद्ध लेणं आहे, पण त्या बौद्ध लेण्याचं, एका बौद्ध लेण्याचं रूपांतर देवीच्या लेण्यात करण्यात आलं आहे आणि त्या लेण्याच्या बाहेर म्हणजे बुद्धाच्या मूर्तीचं रूपांतर देवीत करण्यात आलं आणि त्याच्या बाहेर सुद्धा भैरवाची अशा तऱ्हेची मूर्ती कोरलेली आहे. भैरव अशा तऱ्हेने संरक्षक म्हणून मानला जातो, पण त्याला स्वतंत्र ग्रामदेवतेचंही स्थान बऱ्याच ठिकाणी आहे. जेव्हा पेरणी करतात शेतकरी किंवा कापणी करतात तेव्हा भैरवाची पूजा करतात आणि त्यामुळे मग भूतबाधा होत नाही, सर्पदंश वगैरेचा प्रभाव नष्ट होतो असा एक समज आहे. आणि भैरवा स्मशानात राहत असल्यामुळे काही लोक तिथे जाऊन त्याची पूजा करतात. राजस्थानातली एक गोष्ट सांगितली जाते, तिथे जे भोपे लोक आहे त्याची स्मशानात प्रार्थना करतात आणि मग भिक्षेला जातात. भिक्षा मागायला जाण्यापूर्वी भैरवाची प्रार्थना करतात. तिथे कुमारिकांना मात्र प्रवेश मिळत नाही. तर भैरवाच्या कृपेने एखादं मूल झालं तर त्याचं नाव भैरुदान, भैरूबक्ष असं ठेवतात. आणि समजा भैरव रागवला तर मुलांच्या माना तो मुरगाडतो असाही समज आहे. म्हणजे भीती दाखवणं हे सुद्धा भैरवाचं एक काम आहे संरक्षक असल्यामुळे. तशा तऱ्हेची यात्रा चैत्र पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी, म्हणजे आता या वर्षी पहिला रविवार परवा, म्हणजे बारा एप्रिलला चैत्र पौर्णिमा आहे आणि तेरा एप्रिलला रविवार आहे. त्या पहिल्या रविवारी ती यात्रा तिथे भरण्याची शक्यता आहे. आणि तेव्हा मग असं म्हणतात की गंगेचं पाणी कावडीने आणतात आणि भैरवनाथाची पूजा करतात. जोगेश्वरीला सुद्धा स्नान घातलं जातं. देवाच्या मानाच्या काठ्यांच्या काठ्यांची मिरवणूक त्या ठिकाणी निघते आणि शोभेचं दारुकाम मोठ्या प्रमाणात होतं. म्हणजे अशा तऱ्हेने आनंद उत्सव साजरा होतो. वर्षातून मोठ्या प्रमाणात होणारी ही यात्रा आणि ते यात्रेसाठी येणारे जे यात्रेकरू आहे मोठ्या प्रमाणात येतात. तिथे भजन कीर्तन होतं आणि रात्री बारा वाजता म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पहिला दिवस प्रतिपदा, ज्याला आपण चैत्र कृष्ण प्रतिपदा म्हणूया, तेव्हा जन्माचा सोहळा पार पडतो. पूर्वी या ठिकाणी भैरवनाथाला पशु पशुची हत्या करून त्यांना दान दिलं जात असे. पण मग जे जागरूक नागरिक आहेत, तरुण पिढी आहे, त्यांनी विरोध केला आणि आता तिथे पशुहत्या होत नाही. अनेक लोकांनी अशा काही परंपरा नष्ट केल्या. तर अशा तऱ्हेचा हा जो परिसर आहे तो सुंदर आहे, निसर्ग संपन्न आहे आणि तिथे येणाऱ्या लोकांना दर रविवारी आपण पाहिलं की मिश्र डाळीची आमटी आणि ज्वारी आणि भाकरीचा नैवेद्य, ज्वारी आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दिला जातो. तर हे सगळं जरी आहे, अनेक तीर्थस्थानात हा प्रकार होतो, पण या तीर्थस्थानाचं वैशिष्ट्य असं की असं मानलं जातं की ही यात्रा संपली की मग त्या ठिकाणी भूतांची यात्रा भरते. आता या भैरवाबद्दल एक मिथक त्या ठिकाणी आहे की भैरवनाथाच्या जन्माचा जो सोहळा होतो त्या सोहळ्याच्या वेळी ती कथा सांगितली जाते. त्यानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूचं गर्वहरण करण्यासाठी भगवान शंकरांनी आपल्या डाव्या बाहूपासून भैरवनाथाला निर्माण केलं. म्हणजे आता ब्रह्मदेवाबद्दल आपण यापूर्वी पाहिलं की ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली असं आपण मानतो, सर्वसाधारण समजूत आहे हिंदू धर्मीयांची. दुसरीकडे विष्णूच्या बेंबीपासून ब्रह्मदेवाचा जन्म झाला, ते कमळनळ आणि त्याच्यावर तो कमळात बसलेला ब्रह्मदेव आणि विष्णू छानपैकी झोपलेला आहे शेषशय्येवर आणि क्षीरसागरात त्याचे पाय चेपताना लक्ष्मी दाखवते आणि दुसरीकडे नारद आणि किन्नर गातात गाणं वगैरे. हे चित्र आपण पाहतो, शिल्प सुद्धा पाहतो. या शिल्पामध्ये किंवा चित्रामध्ये विष्णूचं मोठेपण दाखवलं आहे. विष्णूचे उपासक म्हणतात की आमच्या विष्णूंनी या सृष्टीची उत्पत्ती केली आणि ब्रह्मदेवाचे उपासक जेव्हा प्रभावी होते तेव्हा ते म्हणत होते की ब्रह्मदेवानी सृष्टीची निर्मिती केली. या दोघांमध्ये जो गर्व निर्माण झाला त्या गर्वाचं हरण करण्याकरता शंकराने आपल्या डाव्या बाहूपासून भैरव निर्माण केला. म्हणजे शंकर, विष्णू आणि ब्रह्मदेव या तीन दैवतांच्या संप्रदायामध्ये आपसात भांडणं होत होती, ती टोकाला जात होती, याचा पुरावा ही कथा सांगते. आणि या भैरवनाथांनी काय केलं, शंकराच्या आदेशाने विष्णू आणि ब्रह्मदेव दोघांचे गर्वहरण केलं. म्हणजे भैरवाचं एक महत्वाचं काम की विष्णू आणि ब्रह्मदेव दोघांच्या उपासकांवर नियंत्रण ठेवणे.
आणि मग त्यानंतर मग दंडकारण्य हा जो महाराष्ट्राचा भाग आहे त्याला दंडकारण्य म्हणतात. तर तिथे ऋषीमुनींना काही त्रास देणारे राक्षस होते, त्या राक्षसांचा संहार करण्याचं काम या भैरवावर सोपवण्यात आलं आणि त्यांनी ते केलं असं म्हणतात. आता भैरव खरं म्हटलं म्हणजे रक्षक आहे, तो राक्षसच आहे. आणि या ठिकाणी आगडमल, रतडमल किंवा देवमल नावाच्या राक्षसांच्या मूर्ती लावलेल्या आहेत प्रवेशद्वारावर. तर रक्षक हे लोकांचे नेते असतात, त्यांना नकारात्मक पद्धतीने पुराणांनी नंतरच्या काळात रंगवल्यामुळे अशा प्रकारचं मिथक तयार झालं की ऋषीमुनींना त्रास देणारी राक्षस ही संकल्पना वाल्मिकी रामायणात सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसते. आणि मग त्यासाठी रामाला तिथे नेलं त्या विश्वामित्रांनी आणि त्यांचा संहार केला, यज्ञाचं संरक्षण केलं. अशी कथा जेव्हा वारंवार येते तेव्हा दोन संस्कृतीचा हा संघर्ष या कथामधून दिसतो. एक आर्य संस्कृती आणि दुसरी राक्षसांची संस्कृती, असुरांची संस्कृती. असुरांना हीन लेखलं जातं आणि देवांना चांगलं म्हटलं जातं. तर ही यात्रा भरण्याचं कारण की ज्या भैरवनाथांनी अशा तऱ्हेने राक्षसांचा संहार केला किंवा ब्रह्मदेव आणि विष्णू यांचं गर्वहरण केलं, त्यामुळे या ठिकाणी त्याची यात्रा भरते असं एक कारण तिथले लोक सांगतात. पण ही यात्रा संपली की संध्याकाळी मात्र कोणी तिथे थांबत नाही. थांबत या गावातले लोकही थांबत नाही आणि जे बाहेरगावून आलेले यात्रेकरू आहेत ते सुद्धा थांबत नाही. त्यांचा असा समज आहे की दुसऱ्या दिवशी या ठिकाणी भूतांची यात्रा भरते आणि त्या परिसरात कोणी जाणं हे चांगलं नाही, सुरक्षित नाही असा समज आहे. आता ही यात्रा भरते म्हणजे नेमकं काय आहे, एक आख्यायिका आहे. त्याची एक आख्यायिका याच मंदिर परिसराच्या संदर्भात सांगितली जाते की भैरवनाथाचे काही भक्त राक्षस होते. म्हणजे भैरवनाथ हाच रक्षक आहे पण त्याचे भक्त सुद्धा राक्षस होते. आणि भैरवनाथाची यात्रा भरल्यावर मग राक्षस लोकांनी, जे राक्षस त्याचे भक्त आहेत त्यांनी दुसऱ्या रात्री त्या ठिकाणी भैरवनाथाच्या दर्शनाला यावं अशा प्रकारचा आदेश हा भैरवनाथाने दिला. आणि मग त्या आदेशामुळे त्यांची यात्रा भरते, राक्षसांची यात्रा भरते असं सांगितलं जातं. त्याच यात्रेला भूतांची यात्रा असं म्हणतात, भूतांची जत्रा असं म्हणतात. महाराष्ट्रातली ही एकमेव भूतांची जत्रा आहे. आपण गोव्यातल्या भूताच्या जत्रेबद्दल यापूर्वी माहिती पाहिली होती की साळ नावाचे जे गाव प्रसिद्ध आहे गोव्याच्या दक्षिण गोव्याच्या काही भागात, म्हणजे जो डिचोली जिल्ह्याचा भाग आहे आणि इतरही गावात ती सात आठ गावात भरते. तर त्या ठिकाणी प्रत्यक्षात काही लोकांच्या अंगात देवचाराचा संचार होतो किंवा भूतांचा संचार होतो, पूर्वजांचा संचार होतो आणि देवचार त्यांना मार्गदर्शन करतो, अशा प्रकारची समजूत आहे. तर इथे प्रत्यक्षात कोणीच येत नाही, ती यात्रा भरते असं म्हणतात फक्त, पण यात्रा अजून कोणी पाहिलेली नाही आहे. पण त्या परिसरात यायचं नाही असाही संकेत आहे.
पण ते कोणी जायचं ठरवलं तर त्याला मात्र विरोध गावकरी करत नाही. अजून कोणी जायचा प्रयत्न केला नाही असे म्हणतात. आता तिला भूताची यात्रा म्हणण्यामागचं एक कारण सांगितलं गेलं आहे की एक करपे नावाचे गृहस्थ होते, गोपीनाथ करपे. तर जेव्हाही भैरवनाथाची यात्रा संपली तेव्हा त्यांनी दीपमाळा तिथे ज्या आहेत त्या तेल तेल टाकण्याकरता जी वाटी होती, तेलाची वाटी, ती त्यांची राहून गेली होती. आणि दुसऱ्या दिवशी रात्री त्या ठिकाणी ते गेले आपली वाटी घ्यायला, तेव्हा ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना काही भूत नाचताना आवाज आला, दिसले नाही पण आवाज आला असा एक समज आहे. आणि तेव्हापासून मग चित्रविचित्र आकृत्या नाचताना दिसल्या असे म्हणतात. त्यांचं नाव गोपीनाथ करपे असं आहे, ज्यांनी हे पाहिलं असं म्हणतात. ते आता जिवंत नाही पण त्यांचे नातवंड वगैरे आहे, तेही कथा सांगत राहतात. आणि मग लोकांना असं वाटलं की या ठिकाणी भूताची यात्रा भरते. प्रत्यक्षात कोणीही भूताची यात्रा पाहिलेली नाही. मुळात भूत नावाची गोष्टच अस्तित्वात नाही. आपला तो भ्रम आहे. याविषयी आपण यापूर्वी अनेकदा चर्चा केलेली आहे. आणि भूत हा शब्द जो आहे तो ऋग्वेद अथर्ववेदामध्ये सुसंस्कृत माणसासाठी वापरला गेलाय. ज्ञानेश्वरांनी जय जय भेटे भूत ते ते मानिजे भगवंत हा भक्तियोग निश्चित जाण माझा असं म्हटलंय. त्या पसायदानामध्ये भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, हे प्राणी मात्रासाठी भूत शब्द वापरलाय. संत तुकोबारायांनी दया तिचे नाव भूतांचे पालन आणि निर्दारण कंटकांचे असं म्हटलंय. प्राणी मात्रांचं पालन करावं, त्यांच्यावर दया करावी, म्हणजे प्राणी मात्र या अर्थाचा भूत हा शब्द आहे. पण आपल्या डोक्यात भूताची भीती जी निर्माण झाली आहे त्यामागे एक संकल्पना आहे की माणसाच्या इच्छा पूर्ण राहिल्या की त्याचा आत्मा भटकत राहतो, त्याचं भूत किंवा पिशाच्यात रूपांतर होतं. खरं म्हटलं म्हणजे आत्म्याचं अस्तित्वच नाही आहे, त्यामुळे त्याचं भूत होण्याची शक्यता नाही आहे. पंचमहाभूत हा एक शब्द आपण प्राणीमात्रांसाठी, सृष्टीच्या काही घटकांसाठी वापरतो. त्याबद्दलच्या दोन संकल्पना आहेत. एक तर जे लोकायत संप्रदायाचे लोक होते भारतातले सर्वात प्राचीन तत्वज्ञ, त्यांचं म्हणणं आहे की हे सगळं विश्व जे आहे, सृष्टी आहे, ही पृथ्वी, आप, तेज, वायू, म्हणजे जमीन, पाणी, वायू आणि अग्नी या चार महाभूतांनी बनली आहे. नंतर मग वेदांत तत्वज्ञान जे निर्माण झालं त्या लोकांनी पाचव्या भूताची त्यात भर टाकली आणि पंचमहाभूत हा शब्द प्रचारात आला. जैन, बौद्ध आणि लोकायत हे तीनही जे धर्म आहेत ते चारच महाभूत मानतात. महाभूत या शब्दाचा अर्थ होतो विश्वाच्या निर्मितीला कारणीभूत असणारे घटक. जमीन आवश्यक आहे, पाणी आवश्यक आहे, अग्नी आवश्यक आहे आणि वायू आवश्यक आहे. वायू असल्यामुळे प्राणवायू मिळतो आपल्याला, जीवसृष्टी निर्माण होते. आकाशाचं स्वतंत्र अस्तित्व मानायला चार्वाकांनी डकार यासाठी दिला की आकाश सिद्ध करता येत नाही, आकाश सर्वत्रच आहे, मग त्याचं वेगळं अस्तित्व कशाला मानायचं? पण वेदांतिकांनी म्हटलं की त्याचंही अस्तित्व आहे, अवकाशाच्या पोकळीशी आपला संबंध आहे, त्यामुळे पंचमहाभूत ही संकल्पना आली. याचा अर्थ मेलेल्या माणसाच्या आत्म्याचं भूत होते याला कोणीही पाठिंबा दिला नाही. ही समजूत मात्र प्रचलित आहे. त्याहून भीतीची भावना लोकांच्या मनात निर्माण झाली आहे. या भीतीच्या भावनेने अनेक प्रकारच्या विकृती निर्माण होतात. सिगमंड फ्राईडनी म्हटलंय की आपल्या मनात ज्या विकृती निर्माण होतात त्याचे जे परिणाम शरीरावर होतात त्याच्या मागे भीतीची भावना आहे. फोबिया या नावाने त्याने भीतीच्या भावनेला संबोधलं आणि त्यांचं म्हणणं आहे की आपलं अख्खं जीवन अशा भीतीच्या भावनेने ग्रासलं की आपली प्रगती थांबते, म्हणून भयमुक्त समाज निर्माण व्हावा अशा प्रकारचं स्वप्न शंभर एक वर्षापूर्वी, सव्वाशे वर्षापूर्वी हे सिगमंड फ्राईडनी पाहिलं होतं. सर्वच महामानवांनी अशा तऱ्हेचा प्रयत्न केलाय. तर अशा प्रकारच्या भूताच्या जत्रेवर आपण विश्वास ठेवू नये एवढं सांगण्याकरताच या ठिकाणी आपण भूताची जत्रा, आगडगावची भूताची जत्रा हा विषय चर्चेला घेतलाय. भैरव ही संकल्पना रक्षक या अर्थाची आहे. आपल्या पूर्वजांपैकी कोणीतरी आपलं रक्षण केलं, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता अशा तऱ्हेने भैरव, क्षेत्रपाल, भैरव किंवा वेताळ किंवा रवळनाथ या सगळ्या संकल्पना आपण निर्माण केल्या आणि त्यांच्या पूजनाच्या परंपरा सुरू झाल्या. त्या परंपरा जशा भारतात आहेत तशा जगभर सुद्धा आहे, भारताबाहेर सुद्धा आहे. भारतीय धर्मात आहे तशा इतरही धर्मात आहे. इतर धर्माच्याही या क्षेत्रफळाच्या संकल्पनावर आपण केव्हा तरी चर्चा करू. आता असं मला वाटतं की भैरवनाथाची जत्रा हा विषय पुरेसा या ठिकाणी मांडण्यात आला आहे. आपण शक्य झालं तर जाऊन पहा त्या ठिकाणी आगडगाव जे गाव आहे तिथे भूताची यात्रा भरते की नाही, आणि मग मला येऊन सांगा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.